आईची माया हो, आईची माया हो, शेवटी आई ते आईच असते. हे बघा, आईने मला चिक्कू किती दिल्यात. पिशवी भरून आणलेला आहे. माझा भाऊ आलेला, भाऊ घेऊन आलेला आहे. आत्ता मी पिशवीतनं चिक्कू ओतल्यात. हे बघा, किती सारे चिक्कू दिले ते नातवंडासनी म्हणून. आम्हाला तिकडं विकत घेऊन खावे लागतात ना, घरी आलं म्हणजे चांगलं असतं. गावाकडं तर सगळं ताजं ताजं खायला मिळतंय. कसले छान चिक्कू आहेत, मस्त. बघा, पिकलेला आहे जरा असं मला वाटायला लागलं. हा पिकलेला आहे बघा, मस्त असं पिकलेला आहे छान. चिक्कू आवडत सगळ्यांना चिक्कू आवडतात. म्हटलं चिक्कूचा ज्यूस वगैरे किंवा असं चिक्कू हे करून खाल्लं तरी पण ठीक आहे. पक्षी खाऊन चालल्यात लई सारे झाडाला. मी आता जाणार आहे माहेरी, तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवते किती झाडाला चिक्कू लागल्यात. हे बघा, मस्त असा चिक्कू खोललेला आहे मी एक. तर सासूबाई आणि मी दोघेजण फस्त करणार या चिक्कू खायला सगळेजण.